हॅलो फ्रेंड्स, मी आहे सारिका आणि सारिकाच रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत आळूच्या वड्यांची झणझणीत अशी रस्सा भाजी. अगदी सोपी आहे करायला आणि लवकर होते बघा, आणि खायला पण एकदम छान लागते. नॉनव्हेज भाजीपेक्षाही एकदम भारी होते ही भाजी. नक्की तुम्ही एकदा ही भाजी ट्राय करून बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. हे पहा, मी इथे एक बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ घेणार आहोत. म्हणजेच आपल्याला जेवढं लागेल आळूच्या पानांना लावायला तेवढंच आपण इथं घेणार आहोत. जास्त प्रमाणात ही आपल्याला घ्यायचं नाही. हे बघा, त्यावर मी इथे अर्धा चम्मच लाल तिखट घातलेला आहे, थोडीशी हळद आणि थोडी चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे आता आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे चम्मचच्या सहाय्याने. धने जिरे पावडर ही आपण घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये मसाले ॲड करू शकता. हे पहा, मी इथे चम्मचच्या सहाय्याने पूर्ण मिक्स करून घेणार आहे. आपल्याला याचा छानपैकी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, नेमकं आपल्याला याचा बॅटर बनवून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्याला याचं छानपैकी बॅटर बनवून घ्यायचं आहे. मला इथे साधारण अर्धा ग्लासला थोडं कमीच पाणी लागलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण याचं छानपैकी बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता आपण आपली आळूची पाने बघू. हे पहा, मी इथे आळूची पाने स्वच्छ धुवून व निसून घेतलेले आहेत. त्याच्यावरचे साल असतात दोरे, ते काढून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण की जास्त चरचर लागत नाहीत. कारण आपल्याला हे पाने उकडून घ्यायचे नाहीत, तळून घ्यायचे आहेत. थोडे थोडे लालसर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे खायला कच्चलही लागू शकतात. आता आपण याच्यावर ते बॅटर थोडं थोडं लावून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ह्याच्यावर बॅटर थोडं थोडं लावून घ्यायचं आहे. जास्तही लावायचं नाही आणि जास्त पातळही लावायचं नाही. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला याचं बॅटर लावून घ्यायचं आहे. हे बघू शकता, पूर्ण आपल्याला सगळीकडून बॅटर लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्या कडा ज्या आहेत त्या दुमतून घ्यायच्या आहेत. बघा, दोन्ही बाजूने मी याच्या कड्या दुमतून घेत आहे व वरून वरच्या साईडकडून पण थोडं थोडं आपल्याला बॅटर लावायचं आहे, कारण की आपल्या कड्या ज्या आहेत त्या चिटकतात, खूप चिटकायला मदत होते. हे पहा, आपण वरच्या शेंड शेंडा ज्या आहे त्याला त्याला पण लावून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आता आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही. हे पहा, आपल्याला हे रोल बनवत बनवत न्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी याचा रोल बनवून घेतलेला आहे. एकाच पानाचा घेतलेला आहे. वाटल्यास तर तुम्ही थोडं जाड करायचं असेल तर दोन तीन पानाचाही घेऊ शकता. मी इथे एका एका पानाचाच घेतलेला आहे. पहा, परत दुसऱ्याही पानाला तसंच अगदी सेम प्रोसेस करायची आहे आपल्याला. हे बघा, पूर्ण साईडकडून आपल्याला पूर्ण बॅटर लावून घ्यायचं आहे.
पाहू शकता तुम्ही, अगदी आपल्याला सेम पहिल्यासारख्याच कड्या चिटकून घ्यायच्या आहेत. पहिल्या पानाच्या जशा आपण चिटकून घेतलेल्या होत्या तशाच घेतल्या घ्यायच्या आहेत ह्या पण. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला याच्या कड्या पूर्ण चिटकून घ्यायच्या आहेत व परत याचाही तसाच रोल अगदी बनवून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने आपण हेही पान पूर्ण रोल बनवून घेणार आहोत. हे बघा, आपल्याला अशाच पद्धतीने पूर्ण रोल्स बनवून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही, मी अशाच पद्धतीने सर्व रोल्स बनवून घेते इथे. हे पहा, मी पूर्ण इथे रोल्स अशाच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. माझे पाच रोल्स झालेले आहेत, पाच ते सहा. मी इथे एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आपल्याला ह्या तेलामध्ये थोड्या लालसर होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत, जास्त तळूनही घ्यायच्या नाही, नाहीतर काय होतं, जास्त तेलामध्ये तळून घेतल्या तर आपल्या त्या चिटकलेल्या पानां पानं आपण चिटकून घेतलेले आहेत का ते अलग अलग होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला कमी तेलामध्येच ह्या लाल भाजून घ्यायच्या आहेत. हे बघा, आपल्याला ह्या कमी तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत आणि लवकर भाजतात कमी तेलामध्ये. बघा, तुम्ही बघू शकता याच्या कड्या पण उकलल्या नाही, काहीच नाही. आपण हे आता परतून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याच्यात आता परतून घ्यायचं आहे पूर्ण. बघा, आपली एकही कढी मोकळी झालेली नाही, म्हणजे आपले पूर्ण परफेक्ट अशी वडी तयार झालेली आहे. इथे बघू शकता तुम्ही. पहा, मी परतून घेते, नाहीतर काय होतं काही जणांचं की तेलामध्ये सोडलं की ते पानं अलग अलग होतात व जे आपण बेसन पीठ लावलं होतं ते अलग होतं, असं काही झालेलं नाही. बघू शकता तुम्ही, आपल्याला जास्त तळायच्या नाही, थोडं लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे, कारण की आपल्या ज्या आळूच्या पानांचा कच्चेपणा आहे का ते घालायचं आहे आपल्याला. हे बघा, हे पहा, इथे आपले पूर्ण पाने तळलेली आहेत, म्हणजेच भाजून घेतलेले आहेत. आपण हे आता काढून घेऊ. हे बघा, मी आता हे झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेते. आता आपले राहिलेले रोल्स हे आपल्याला असेच तळून घ्यायचे आहेत, सेम अशाच पद्धतीने. हे बघा, सेम अशाच पद्धतीने आपल्याला सर्व रोल्स तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही याच पद्धतीने. आता आपण लगेच त्याच तेलामध्ये थोडं तेल मी काढून घेतलेलं आहे बाजूला, थोडं ठेवलेलं आहे कढईमध्ये. त्याच तेलामध्ये आता आपल्याला याच्यासाठी जे मसाला लागणार आहे ते करून घेणार आहोत. मी ते छोटा मीडियम साईजचा एक छोटा कांदा चिरून घेतलेला आहे, ते आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघा, हे आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपला कांदा आता लाल होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला थोडं सुकं खोबरं त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्याला सुकं खोबरंही असंच लाल पद्धतीने याच पद्धतीने लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे पहा, छानपैकी आपलं भाजून घ्यायचं आहे आपला मसाला. त्यानंतर आपण याच्यामध्ये लसण, जिरे व थोडेसे धने त्याच्यामध्येच आपण ॲड करून भाजून घेणार आहोत. पूर्ण मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे पहा, मी थोडा काळा होईपर्यंत भाजलेला आहे, कारण की आपला जो मसाला आहे ते काळा होईल, म्हणजेच काळं वाटण म्हणतात. हे पहा, आता आपण हे थंड होऊन थंड करायसाठी ठेवून मिक्सरला लावून घेणार आहोत. हे बघा, मी आता हे थंड करून घेतलेलं आहे. तर आपल्याला याचं लगेच वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरला लावून घेणार आहे मी. हे बघा, आता आपण इथे फोडणीची तयारी करणार आहोत. मी इथे कढईवर कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये थोडं तेल घातलेलं आहे. आपल्याला आता जास्त तेलाचा वापर करायचा नाही, थोडंच तेल वापरणार आहोत, कारण की आपल्या भाजीत जास्त तेल अगोदरच आहे. मसा म्हणजे आपण मसाला भाजला होता जास्त तेलामध्ये, त्यामुळे पहा मी इथे अर्धा चम्मच मोहऱ्या घातल्या, थोडीशी करीपत्त्याचे पाने घातले व अगोदर आपण याच्यामध्ये चटणी तळून घेणार आहोत. हे बघा, मी इथे दीड चम्मच चटणी टाकलेली आहे, थोडा गरम मसाला घातलेला आहे. हे आपण एकदा पूर्ण परतून घेणार आहोत. त्यानंतर आपलं जे वाटण होतं ते आपण याच्यात भाजून घेणार आहोत. हे बघा, आपल्याला वाटण जास्त भाजायची गरज नाही, कारण की आपण जो मसाला होता ते अगोदरच भाजून घेतला होता, त्यामुळे हे आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटच परतून घ्यायचं आहे पूर्ण मसाला. हे पाहू शकता तुम्ही, मी हे जास्त वेळ भाजत नाही घेणार आहे, कारण की आपला मसाला भाजलेला होता, त्यामुळे थोडीशी हळद घालू. हे पहा, थोडे धने जिरे पावडर घालणार आहोत आपण. पूर्ण मसाला भाजल्यावर घालणार आहोत, नाहीतर काय होतं मसाले करपतात, त्यामुळे थोडं चवीपुरतं मीठ. आता आपण हे परतून घेणार आहोत. हे बघा, पूर्ण आपल्याला हे भाजून घ्यायचा आहे मसाला. पहा, आपला मसाला कसा तेल सोडत आहे, थोडं थोडं तेल सुटायले. त्यानंतर आपण याच्यामध्ये मी कोमट करून गरम पाणी ॲड करणार आहे. हे बघा, मी याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. हे बघा, गरम पाणी घातल्यामुळे काय होईल, आपली भाजी एकदम छान चवीलाही छान लागते व मसाले खूप छान शिजतात.
हे बघा, मी याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला याला एक उकळी येऊ द्यायची आहे. बघा आपली कशी वर भाजीवर अशी कशी तरी आल्यासारखी दिसायली तेल तेल. बघा उकळी छान फुटलेली आहे. बघा मस्त असा वास येते आपल्या भाजीचा. हे बघा छान उकळी आलेली आहे. आता आपण हे जे पानं तळून घेतले होते त्याचे आपण छोटे छोटे काप करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला भाजीमध्ये ॲड करता येतील. हे बघा मी जास्त छोटेही करत नाही आणि जास्त मोठेही राहू देत नाही, थोडे नेमके नेमके आपल्याला याचे छोटे काप करून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचे काप करू शकता. भाजीमध्ये तुम्हाला जसे आवडतात मोठे छोटे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. हे बघा मी इथे अशा पद्धतीने याचे काप पूर्ण करून घेते, हे पाहू शकता तुम्ही. आणि ही भाजी करायला एकदम सोपी आहे आणि लवकर होते. हे बघा अगदी छान अशी आपली वडी पडलेली आहे. ही पहा एकही आपलं असं उकळलेलं नाही पान. हे पहा शिजवल्यासारखी एकदम मस्त वडी पडली आपली, पाहू शकता तुम्ही. आता आपण हे थोडे याच्यामध्ये घाल टाकणार आहोत वड्या. मी याच्यामध्ये थोड्या वड्या ॲड करणार आहे, सगळ्या कडायच्या नाहीत आपल्याला. नंतर आपण ताटामध्ये ज्यावेळेस आपण भाजी घेतो त्यावेळेस बी केले तरी चालते, नाहीतर तशा आवडत असेल खायला तशाही ठेवायच्या थोड्या, लहान मुलांना खूप आवडतात. हे पहा हे पहा इथे पूर्ण वड्या मी भाजीमध्ये सोडून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण वड्या भाजीमध्ये सोडून घ्यायच्या आहेत. वाटलंच तर तुम्ही थोड्या बाजूलाही काढून ठेवू शकता. हे बघा आता आपल्याला वड्या घातल्यावर पण एक उकळी येऊ द्यायची आहे भाजीला. हे बघा तर ही आपल्या भाजीला पूर्ण एक उकळी आलेली आहे. आपली भाजी एकदम छान अशी तयार झालेली आहे. हे पहा हे बघा आपली भाजी तयार झालेली आहे. मी ही एका पातेल्यामध्ये ओतून घेतलेली आहे. बघा ही भाजी एकदम खायलाही छान असते. हे पहा किती मस्त आपली भाजी दिसायली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया तशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.